सर, तुम्ही इंग्रजीचे क्लासेस घेताना आमच्या मुलांना इंग्रजी क्लास लावायचा आहे. पालक जेव्हा मला कॉल करतात, बऱ्याचशा पालकांचा असा प्रश्न असतो. सो बऱ्याच पालकांना हे स्पेसिफिकली माहिती नसतं की आपल्या मुलांसाठी एक्झॅक्टली कुठून स्टार्ट करायला पाहिजे किंवा जे क्लासेस अवेलेबल आहेत, जे कोर्सेस अवेलेबल आहेत, त्याच्यातलं माझ्या मुलाला कुठला क्लास योग्य आहे. सो आता पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे नवीन वर्षामध्ये जानेवारी महिन्यात ज्या बॅचेस सुरू होतात, जानेवारी आणि फेब्रुवारी, त्याचे ऑलरेडी ग्रुप तयार झालेले आहेत. सो त्याच बॅचेसबद्दल मी तुम्हाला आज सांगायला आलो आहे. या बॅचेस ज्या सुरू होत आहेत त्या काही जानेवारीमध्ये होत आहेत आणि काही फेब्रुवारीमध्ये होत आहेत. त्यांची फीज किती आहे, ते स्टार्ट कधी होणार आहेत आणि तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर कसं घेऊ शकता, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. सो बघा, इथे तुम्हाला नंबर दिसतो आहे, पण घाई करू नका, व्यवस्थित समजून घ्या तुमच्या मुलांना कुठला कोर्स अपेक्षित आहे, त्याचा सिलेबस काय आहे आणि तुमचा मुलगा कुठे एक्झॅक्टली आहे या पूर्ण स्टेजमध्ये, हे समजून घ्या. जसं बघा, आपली जी जानेवारीमध्ये जी पहिली बॅच सुरू होते ती इंग्लिश रीडिंगची बॅच आहे. इंग्लिश रीडिंग म्हणजे काय, याच्यामध्ये काय सिलेबस असतं? सो याच्यामध्ये जनरली तुमच्या मुलांना वाचायला शिकवलं जातं. वाचन अगदी इंग्लिश न्यूजपेपरसुद्धा एका महिन्यामध्ये ते वाचू शकतील. सो हा एक महिन्याचा 1 मंथ ड्युरेशन आहे, एका महिन्याचा हा कोर्स असतो. आणि याच्यामध्ये जनरली बऱ्याच जणांना वाटतं की रीडिंगमध्ये काय शिकवलं जाईल, तर रीडिंगमध्ये जनरली मुलांना वाचता येतं. म्हणजे तुमचा मुलगा 4th स्टँडर्डला आहे, त्याला वाचता येत नाही, तर मी हे आवर्जून सांगतो की जर तुम्ही एक महिना मी जे सांगतो आहे ते व्यवस्थित करून घेतलं, जर मुलांनी केलं तर इंग्लिश न्यूजपेपरसुद्धा मुलं इझिली वाचतात ह्या एका महिन्यामध्ये. सो आता याच्यामध्ये ह्याची फीज किती आहे इंग्लिश रीडिंगची, तर त्याची फीज आहे 1500. हा टायमिंग काय असतो, तर हे टायमिंग संध्याकाळचं असतं, इव्हनिंग, आणि 6:45 PM to 7:45 हे इव्हनिंग टाईम आहे रीडिंगच्या बॅचचं. आणि ही जी बॅच स्टार्ट होणार आहे ही 15 जानेवारीला सुरू होणार आहे. सो रीडिंग बॅचमध्ये अर्थात मी जेव्हा म्हणतो ना, हे मुलांसाठीच फक्त बॅच नाही आहे. माझ्याकडे 6 इयर्स ओल्डपासून ते अगदी 60 इयर्स ओल्डपर्यंतचे स्टुडंट्स असतात. सो तुम्ही लक्षात घ्या, जर इंग्रजी शिकायचं आहे तर वयाचं बंधन नसतं, कारण सगळेच म्हणजे पहिलीचा विद्यार्थी असू द्या किंवा 60 वर्षाची कोणी व्यक्ती असू द्या, सगळ्यांचा प्रॉब्लेम तर तोच आहे की इंग्रजी वाचता येत नाही आहे. सो याच्यामध्ये इंग्लिश रीडिंग शिकवलं जातं. दुसरी बॅच आपली जानेवारी महिन्यामधली सुरू होते ती म्हणजे इंग्लिश रायटिंग. आता बऱ्याच जणांना वाटतं की रायटिंग आमच्या मुलांना येतं. मी बऱ्याच वेळा कन्फ्यूज होतो मी जेव्हा म्हणतो रायटिंगची बॅच आहे. रायटिंग म्हणजे पुस्तकातलं बघून लिहिणं नाही किंवा हँडरायटिंग नाही.
इंग्लिश रायटिंग बॅच म्हणजे ज्याला बरीचशी लोकं क्लासवाले नाव देतात स्पोकन कोर्स, शिकवतात मात्र रायटिंग. स्पोकनमध्ये आपली स्पोकनची बॅच आहे ज्याच्यामध्ये फक्त बोलण्याची प्रॅक्टिस घेतली जाते. रायटिंगमध्ये तुमच्या मुलांना ट्रान्सलेशन शिकवलं जातं, मराठी वाक्य इंग्लिशमध्ये कसं ट्रान्सलेट करायचं, किंवा त्यांना वाचता येत असेल तर वाचताना त्यांना मिनिंग कळत नाही. तुमच्यातल्या बऱ्याच जणांना हा प्रश्न भेडसावत असेल की मिनिंग कळत नाही. सो इंग्लिश रायटिंगमध्ये हे होतं की तुम्हाला ट्रान्सलेशन शिकवलं जातं. अर्थात हा 2 मंथचा कोर्स असतो. फीज याची 2200 आहे. 2 इन्स्टॉलमेंटमध्ये तुम्ही पे करू शकताय. टाईम जे आहे, आत्ता जी बॅच सुरू होते जानेवारीमध्ये तिचं 8:15 PM म्हणजे संध्याकाळी टू 9:15 PM हे टायमिंग आहे. सो हे मी ड्युरेशन सांगतो, ह्या 2 बॅचेस नाही आहेत. ओके, 8:15 ते 9:15 हे टायमिंग आहे. ही बॅचसुद्धा 15 जानेवारीला सुरू होईल. टायमिंगमध्ये 1-2 दिवसाचा फार तर फरक पडू शकतो, म्हणजे 15चा आहे ते 16-17ला होऊ शकते, पण जनरली हे टायमिंग फिक्स्ड आहे. याच्यामध्ये सिलेबस काय असतो तर तुम्हाला रायटिंगमध्ये सगळे टेन्सेस असतील, मॉडल्स असतील, ॲक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस किंवा जे सिम्पल, कंपाऊंड, कॉम्प्लेक्स सेंटेन्स असतं, ओव्हरऑल जे वाक्यांचं जे सगळं काही ग्रामर आहे हे याच्यामध्ये इन्क्लूड असतं. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजे ह्या दोन्ही बॅचेस आता तयार झालेल्या आहेत, हेही मी आवर्जून सांगतो, ग्रुप ऑलरेडी तयार झालेला आहे. सो तुम्ही व्हॉट्सअप करून मला डेफिनेटली जी बॅच हवी, स्टुडंटचं नाव, जी बॅच हवी आणि स्टँडर्ड जर सांगितलं तर त्या ग्रुपमध्ये तुम्हाला जॉईन करता येईल. आता कधी कधी काय होतं की मुलांना रीडिंग जमते बऱ्याच जणांना, पण स्पेलिंग मिस्टेक्स होतात, असं बऱ्याच जणांना होतं. सो स्पेलिंग फॉर्मेशनची जी बॅच आहे ज्याच्यामध्ये स्पेलिंग्स बनवायला शिकवल्या जातात. आता एक लक्षात घ्या, मी आवर्जून हे सुरुवातीला सांगतोय की 100% स्पेलिंग बनवता येत नाही, कारण इंग्रजीमध्ये स्पेलिंग बनवण्याच्या इतक्या किचकट गोष्टी आहेत. पण तुमची मुलं जी स्पेलिंगला घाबरत आहेत, जे झिरो आहेत किंवा तुम्ही म्हणा ना त्यांना थोडंफार जमतं, ते 80% 90%पर्यंत पोहोचतात. स्पेलिंग बनवण्याची ती कन्सेप्ट त्यांना समजायला लागते, त्यामुळे ती गोष्ट सोपी होऊन जाते त्यांच्यासाठी स्पेलिंग बनवणं. ते स्पेलिंगला घाबरत नाही, सगळ्यात महत्त्वाचं ते घाबरत नाहीत. हा 1 महिन्याचा कोर्स आहे, 1 मंथ, आणि याची फीज जी आहे ती 1500च आहे. हे जे टायमिंग आहे स्पेलिंग फॉर्मेशनचं, अर्थातच जी रीडिंगची बॅच असते ह्या बॅचमध्ये किंवा रायटिंगची बॅच असते त्यांच्यासाठी त्या टायमिंगला कुठेतरी सुटेबल केलं जातं या बॅचला, लक्षात घ्या. सो ही फेब्रुवारीची बॅच आहे. जनरली रीडिंगची बॅच जी असते ती कंटिन्युअसली चालू असते, त्याच्यामुळं स्पेलिंग फॉर्मेशनची बॅच शक्यतो या टायमिंगमध्ये आपण घेतो, 8:15 ते 9:15. पण थोडंसं चेंजेस होऊ शकतील, दोन्ही टायमिंग मी इथे लिहितो आहे.
6:45सुद्धा ऑर 8:15. पण मोस्ट ऑफ the लक्षात ठेवा, रायटिंगची बॅच संपल्यानंतरच स्पेलिंगची बॅच तयार होत असते, कारण रीडिंगची ही कंटिन्युअसली बॅच सुरू असते. आता ही बॅच कधी स्टार्ट होणार? तर ऑफकोर्स जसं मी म्हटलं ना की ह्या बॅचेस संपल्यानंतर, ह्या दोन्हीही बॅचेस जेव्हा संपतील त्यावेळी. पण अर्थातच आत्ता इथे रीडिंगची बॅच 15 जानेवारीची 15 फेब्रुवारीला संपेल. सो जर ती 15 फेब्रुवारीला सुरू होणार असेल तर ती रीडिंगच्या टायमिंगला सुरू होणार आणि जर ती मार्चमध्ये सुरू होणार असेल तर ती रायटिंगच्या टायमिंगला सुरू होणार, हे लक्षात घ्या. याचं सिलेबस मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, स्पेलिंग फॉर्म करायला शिकवल्या जातात याच्यामध्ये. आणि एक ज्यांना ह्यांना संध्याकाळचं हे टायमिंग सुटेबल नसतं त्यांच्यासाठी मी खास एक आफ्टरनून बॅच आहे, जी आता ॲक्च्युली 2 डिसेंबरला सुरू झालेली आहे रायटिंगची बॅच. आणि ह्याच्यामध्ये मदर्स स्पेशल बॅच म्हणून मी नाव दिलं आहे, ज्याच्यामध्ये गृहिणी जास्त करून आहेत, पण कोणी याच्यामध्ये ॲडमिशन घेऊ शकतं ज्यांना दुपारचं वेळ सुटेबल आहे. म्हणजे हे जे टायमिंग असतं ते 2:30 to 3:30 असं असतं, 2:30 ते 3:30 हे टायमिंग असतं. याच्यामध्ये आफ्टरनून बॅचमध्ये आत्ता रायटिंगची बॅच सुरू आहे. सो ही संपल्यानंतर जसं मी त्यांना प्रॉमिस केलं आहे की स्पीकिंगचं ॲडमिशन होईल, स्पीकिंग सुरू होईल. पण याच्यामध्ये कारण बराच हा ग्रुप तयारसुद्धा आहे, याच्यामध्ये काहींना रीडिंग हवं आहे, काहींना स्पेलिंग बनवायला शिकायचं आहे, काहींना स्पीकिंग करायचं आहे. सो त्याच्यामुळे मी एक ही बॅच स्वतंत्रपणे एक ग्रुप तयार असतो आणि याच्यातल्या ज्यांना कोणाला रायटिंग पाहिजे असेल तर त्यांची रायटिंगची बॅच सुरू होते, कोणाला रीडिंग पाहिजे असेल तर रीडिंगची बॅच सुरू होते. पण आत्ता म्हणजे हे मी तुम्हाला सांगत नाही की एक्झॅक्टली पुढे काय, पण जसं मी त्या ग्रुपवर अनाऊन्स केलं आहे, आफ्टरनून बॅचमध्ये जनरली स्पीकिंग सुरू होऊ शकेल. सो ही जी बॅच आहे याच्यामध्ये एक्झॅक्टली मी तुम्हाला जरी सांगत नसलो की रीडिंग होणार आहे का स्पेलिंग फॉर्मेशन का स्पीकिंग, तरी मोस्टली आफ्टरनून बॅचमध्ये स्पीकिंग होण्याची शक्यता जास्त आहे फेब्रुवारीमध्ये. सो I hope आत्ता तुम्ही हे पाहिल्यानंतर व्हॉट्सॲप नंबर तुमच्या समोर आहे, तुम्ही मला व्हॉट्सॲप करून तुमचा मेसेज सांगू शकता, तुम्हाला कोणती बॅच जॉईन करायची आहे ते सांगू शकता, जेणेकरून त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केलं जाईल. आणि जर तुम्हाला काही इन्क्वायरी करायची असेल, डिटेल जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद.